तर मी राजकारणातून संन्यास घेतो, नाही तर तुम्ही घ्या, विखे पाटलांचा थोरातांवर निशाणा, रोहित पवारांना टोला. राज्यात गेल्या काही महिन्यांपूर्वी वादाच्या भोवऱ्यात सापडलेली तलाठी भरतीचा विषय आता संपुष्टात आल्याचं दिसून येत आहे. कारण राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते आज नवनिर्वाचित तलाठ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तलाठी भरतीवरून कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सरकारवर सातत्यानं टीका केली होती. विशेष म्हणजे आमदार रोहित पवार यांनी तलाठी भरतीचा मुद्दा लावून धरला होता. मात्र शासनाने परीक्षांचा निकाल अंतिम ठरवत मेरिट लिस्टमधील उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले आहेत. तलाठी भरतीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आमदार रोहित पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी केला होता. याबाबत राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की जिल्ह्यातील दोन महाभागांनी याबाबत आरोप केले होते. मात्र तलाठी भरती हा पारदर्शक पद्धतीने झालेली असून आज आम्ही नवनियुक्त तलाठ्यांना नियुक्तीपत्र देत आहोत. ही या दोन महाभागांना चपराक असल्याचं म्हणत विखे पाटील यांनी बाळासाहेब थोरात आणि पवार यांच्यावर निशाणा साधला. तसेच या तलाठी भरतीत भ्रष्टाचार झाल्याचं थोरातांनी सिद्ध करावं, त्यांनी भ्रष्टाचार झाल्याचं सिद्ध केलं तर मी राजकारणातून बाजूला होईन, नाहीतर थोरात भ्रष्टाचार सिद्ध करू शकले नाहीत तर त्यांनी बाहेर जावं, असं चॅलेंजच राधाकृष्ण विखे पाटील यांनी थोरात यांना दिलेलं आहे.
सर, माजी महसूल मंत्री यांनी या संदर्भात भ्रष्टाचाराचे देखील आरोप केले, त्याकडे कसं बघता? जसं आता तुम्ही आज सांगितलं की रेट रेट
नाही, माझं म्हणणं खरं म्हणजे मला त्यांना माजी महसूल मंत्र्यांना माझं आव्हान आहे, एकदा तुम्ही साईबाबाकडे या, मंदिरामध्ये सांगतो मी, आणि बाबाच्या समाजाच्या शक्तीने सांगा की भ्रष्टाचार झालेला आहे म्हणून. नाहीतर मग जर एक उदाहरण जरी भ्रष्टाचार झाला पुढं, एक तर मी राजकारणातून बाजूला होईल आणि तुम्ही सिद्ध करू शकला नाही तर तुम्ही तरी आता राजकारणातून बाजूला व्हा, हे माझं जाहीर आव्हान आहे.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.